नमस्कार, तुम्ही पाहत आहात MARATHWADA 11 NEWS, व्यासपीठ आपल्या हक्काचं. लोककल्याणकारी योजनांचा विकसित भारत संकल्प यात्रा केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे प्रधानमंत्री मोदी यांच्या दूरदृश्य प्रणालीद्वारे लाभार्थ्यांशी थेट संवाद. केंद्र शासन हे अनेक लोककल्याणकारी योजना सर्वसामान्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवण्याच्या उद्देशाने प्रभावीपणे राबवत आहे. ज्या गरजू लाभार्थ्यांना अद्याप या योजनांचा लाभ मिळाला नाही, अशा विविध योजनेस पात्र व्यक्तींना लाभ देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सध्या देशभरात राबवण्यात येत आहे, असे प्रतिपादन केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी केलंय. विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी रविवारी फिरत्या LED वाहनावरील दूरदृश्य प्रणालीद्वारे विविध राज्यांमधील लाभार्थ्यांशी थेट संवाद साधला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने बदनापूर तालुक्यातील चिखली येथे आयोजित कार्यक्रमात रावसाहेब दानवे बोलत होते. मंचावर आमदार नारायण कुचे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी गहिनीनाथ कापसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना दानवे म्हणाले की विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून या कल्याणकारी योजनांचा लाभ जनतेस अवश्य घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. प्रधानमंत्री घरकुल योजना, उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री जन औषधी केंद्र, आयुष्मान भारत योजना, गरीब कल्याण योजना, किसान सन्मान योजना, तृणधान्य, महिला आरक्षण, स्वच्छ भारत अभियान, किसान क्रीडा क्रेडिट कार्ड, किसान सन्मान योजना, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आदींबाबत माहिती देऊन कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केले. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ म्हणाले की केंद्र शासनाच्या वतीने विकसित भारत संकल्प यात्रा ही देशव्यापी मोहीम आखण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या महत्त्वपूर्ण योजनांचे लाभ वंचित लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत यासाठी अनेक शासकीय योजनांची माहिती तळागाळापर्यंत वंचित व्यक्तींपर्यंत पोहोचवण्याचे उद्देश विकसित भारत संकल्प यात्रेचा आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते आयुष्मान भारत योजनेचे कार्ड प्रातिनिधिक स्वरूपात लाभार्थ्यांना वाटप करण्यात आले. यावेळेस रुपाली निकम यांनी मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी रावसाहेब जयवाळ, बदनापूर.
तुम्ही लाभ घेतलेला आहे का? हां, कशा कोणत्या याच्यामधलं गेला आहे योजनेमध्ये? बरं, असं असं
हिराबाई गायकवाड, राहणार चिखली, घरकुल मिळालं.
काय लाभ घेतला तुम्ही?
घरकुल घरकुल भेटलं.
माझं नाव रुपाली नितीन निकम, राहणार चिखली, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आम्हाला आयुष्यमान भारतचं कार्ड मिळालेलं आहे आणि त्याचा योजनेचा खरंच खूप चांगला फायदा आहे. जे काही दवाखान्यासाठी खर्च लागतो त्यामधून तो दवाखान्याचा खर्च कमी प्रमाणात होऊन जातो.
तुला
गुढे, राहणार चिखली, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. मोदीच्या योजनेतून गॅस भेटलेला आहे.
काय घेतलं तुम्ही?
गॅस.